नमो बुद्धाय. जेव्हा राणी खेमा हिचा अहंकार गळून पडतो, नष्ट होतो, तेव्हा राणी खेमाच्या मनात भगवंताला बघून धम्मसंवेग जागा होतो आणि खेमाच्या मनात अचानक वीज चमकते. माझी सुद्धा अशीच अवस्था होणार, माझे रूप लावण्य अशाच प्रकारे जर्जरित होणार आणि मी सुद्धा निष्प्राण होणार. खरोखरच हे तर होणारच, असे खेमाला धम्मसंवेग जागा झाल्यावर तिला जाणीव होते. खेमाच्या मनात मोठा धम्मसंवेग जागतो आणि अशा जराधर्मा, मरणधर्मा, असुचीधर्मा कायेबद्दल किती माझ्या मनात ममत्व, किती आकर्षण, किती आसक्ती आहे हे तिला कळून चुकते. एकाएकी अनेक जन्मातील संचित पुण्यपारमितांचे धर्मबळ तिच्यात जागृत होते आणि हे धर्मबळ जागृत झाल्यावर भगवंतांना ते कळून चुकतं. तेव्हा तथागत बघतात की आता राणी खेमाची मनस्थिती धर्म ऐकण्याची, धर्म समजण्याची झाली आहे. तेव्हा ते आपल्या करुणामयी वाणीत प्रज्ञा जागृत करणारे काही शब्द राणी खेमाला सांगतात. तथागत म्हणतात, पहा खेमा, या शरीराला पहा, जे सडणारे व घाणेरडे आहे, कुरूप आहे, मृत आहेत. मूर्ख लोक याचे अभिनंदन करतात. मन एकाग्र करून शरीराच्या या घाणीची भावना कर. कायागता सतीद्वारे याविषयी निर्वेद जागव, अनासक्ती जागव. समजून घे, जसे हे शरीर आहे तसेच तुझेही शरीर आहे. जसे तुझे शरीर आहे तसेच हेही शरीर आहे. जसे बाहेर आहे तसेच आत आहे. जसे आत आहे तसेच बाहेर आहे.
खेमा, अशुद्धीचा घाणीचा ढीगच आहे. या नश्वर शरीराकडे पाठ फिरव आणि त्या परमविमुक्त अविनाशी अवस्थेला सन्मुख हो. सम्यक विपस्सना करून आपल्या अहंकाराची पाळेमुळे खणून काढ आणि निर्वाणिक अनुभूती करून उपशांत चित्ताचे जीवन जग. या अमृतवाणीने खेमाचे चित्त धर्माकडे सन्मुख झाले, प्रफुल्लित झाले, प्रमोदित झाले, रुजू झाले. तेव्हा तथागतांनी तिला महानिदान सुत्ताचा गंभीर उपदेश दिला. तो ऐकता ऐकता तिला पूर्वजन्मात भावित केलेली म्हणजेच साध्य केलेली अनिच्च संज्ञा म्हणजे अनित्यबोधाचे स्मरण झाले. अंतर्मनात विपस्सना सुरू झाली. सर्व शरीरात अनित्यतेचा अनुभव येऊ लागला. चित्त निर्मल होऊ लागले, शांत होऊ लागले. विशुद्ध धर्मचक्षु जागृत झाले. जे काही उत्पन्न होते त्याला निरोध होतो, त्याचा निरोध होतो. अशा प्रकारे निर्वाणिक निरोध अवस्थेचा साक्षात्कार झाला आणि तिला श्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली. स्वतः तथागत सम्यक संबुद्धाद्वारे कल्याणकारी मार्गाचे निर्देशन मिळाले. अनेक जन्माच्या संग्रहित पूर्वपारमिताचे तिला फळ प्राप्त झाले. भाव विभोर होऊन तिने तथागतांच्या पायावर डोके ठेवले आणि कृतज्ञता व्यक्त केली. तिला आता कळून चुकले की काममोहात लिप्त झाल्यामुळे या महाकारुणिकापासून दूर राहून ती आपल्याच हितसुखाला वंचित राहिली. भगवंतांच्या मंगलमयी अमृतवाणीने अभिसिंचित झालेल्या खेमाने महाराज बिंबिसारजवळ जाऊन त्यांच्याविषयी देखील कृतज्ञता व्यक्त केली. आपण कौशल्याचा वापर करून मला तथागतांकडे पाठविले. गेली होती वनदर्शनासाठी, पण महामुनीने निर्वाण दर्शन घडविले. माझे मोठे कल्याण झाले. त्यांच्या मार्गदर्शनाने माझ्या मनात निर्वेद जागृत झाला. मला त्यांच्या धर्मशासनात प्रव्रजित होण्याची अनुज्ञा द्यावी.
बिंबिसार आता पूर्वीसारखा बिंबिसार राहिला नव्हता. आपल्या अंतःपुरातील सर्वोत्तम सौंदर्य सम्राज्ञी प्रव्रज्या घेते हे पाहून त्याला आनंद झाला. त्याने तिला सहर्ष अनुमती दिली. खेमा प्रव्रजित झाली. भगवंतांच्या पायाशी बसून गंभीर विपस्सना साधनेचे पुढील धडे शिकली आणि आपल्या पूर्वजन्मातील अभ्यासामुळे केवळ 15 दिवसातच अर्हंत अवस्था प्राप्त केली. पुढे ती आपले उर्वरित जीवन लोकसेवेच्या कामातच घालवू लागली. तिची धर्म शिकवण्याची कला अत्यंत प्रभावशाली होती, कारण तिची प्रज्ञा अत्यंत बलवत्ती होती. तथागतांनी तिची योग्यता पाहून घोषित केले की, एतदग्गं भिक्खवे मम साविकानं भिक्खुनीनं महापञ्ञानं यदिदं खेमा. भिक्षूंनो, माझ्या भिक्षुणी श्राविकांमध्ये ही अग्र आहे. महाप्रज्ञावतींमध्ये अग्र अशी खेमा आहे. नमो बुद्धाय.